एकविराचा सेकंड चान्स आहे. चलो, 9 किंवा 8 थरांचा प्रयत्न असणाऱ्या मागच्या वर्षीचे मानकरी आणि आज 9चा प्रयत्न ठाण्यात झालेला आहे. श्री गणेश गोविंदा पथक कोळीवाडा यांचा या ठिकाणी प्रयत्न असणार आहे. 9 किंवा 8 थर लावण्याचा प्रयत्न या ठिकाणी इतर उपस्थित गोविंदांनी त्यांना सहकार्य करायचंय. मोठं धाडस करण्याचा प्रयत्न हा केला जातोय सरकारच्या माध्यमातून. खेळ प्रकारात देखील दहीहंडी उत्सवाला आपल्या सरकारकडनं देखील खेळ प्रकारामध्ये हा उत्सव आता मोजला जातोय. धाडसी प्रकार, अर्थात खेळाचा धाडसी प्रकार असं नक्कीच म्हणता येईल. सो प्रयत्न होतोय श्री गणेश गोविंदा पथक कोळीवाडा यांच्याकडून. 9 साठी प्रयत्न करतील, पण 8 थर नक्की लावतील याची पूर्णपणे खात्री आहे. 1 2 3 4, 1 2 3 4 5 6 6 7 आणि 8 थरांची सलामी. 8 थर लावलेले आहेत. खूप सुंदर इथे आणि अप्रतिम असं सादरीकरण. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग. हात.